नमस्कार, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आजची कविता आहे शेतकरी मी शेतकरी. शेतकरी मी शेतकरी, शेतकरी मी शेतकरी, इतर धंद्यापरी माय माऊली शेती बरी. शेत देत खायला गोडधोड भाकरी, शेतकऱ्याला आहे मान सर्वोत्परी. आमची शेती शेती आमची शेती जोडून ठेवते नाती, धान्य देते आम्हा भरून पोती पोती. जगवते भूमाता अनेक जाती गोती, मातीचा टिळा मी लावतो माझ्या माथी. रानोवनी रानोवनी पिकांची लावणी, बैलजोडी दिसेल तुम्हास इथे दावणी. उपाशी न झोपो इथे कधीही कोणी, जिथली जनता करते इमानाने शेती. मशागत करतो मशागत करतो करतो पेरणी, प्रत्येक पातीला पाजतो दाऱ्याने पाणी. धान्याची करतो न चुकता छाननी, बाजारी नेतो ते नव्या जोमानी. शेतकरी मी शेतकरी, शेतकरी मी शेतकरी, इतर धंद्यापरी माय माऊली शेती बरी. माझी शेती माझा विकास सर्व अंगी, माझा विकास सर्व अंगी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसोबत आपल्या आवडत्या चॅनल साहित्यकार आणि कवितावरती. पुनश्च एकदा धन्यवाद.